अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या Kolhapur च्या श्री अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मी मंदिरामध्ये दिवाळीपासून पारंपरिक काकडा विधीला प्रारंभ झाला आहे. ही प्राचीन परंपरा कार्तिकी पौर्णिमेपर्यंत अखंडपणे सुरू राहणार आहे.
साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री अंबाबाई महालक्ष्मी मंदिरात दिवाळीपासून पारंपरिक काकडा विधीला प्रारंभ झाला असून ही प्रथा कार्तिकी पौर्णिमेपर्यंत अखंडपणे सुरू राहणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही पहाटे साडेतीन ते पावणे चार या दरम्यान मंदिरातील सर्वात उंच असलेला मुख्य शिखरावर काकडा प्रचलित करण्याची प्रथा सुरू झाली आहे. या विधीसाठी स्थानिक तसेच परगावहून अनेक भाविक पहाटेच्या वेळी मंदिरात येतात. काकडा प्रचलनानंतर देवीच्या गाभाऱ्यामध्ये फुलांच्या आरासेसह विविध धार्मिक विधी पार पडले जातात. मंदिर परिसरामध्ये भाविकांनी ठेवलेल्या कापराच्या दिव्यांनी परिसर उजळून निघतो. भक्तिभाव, शांतता आणि पहाटेच्या पवित्र वातावरणात हा विधी संपन्न होतो. शतकानुशतके सुरू असलेली ही परंपरा अंबाबाई भक्ती संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग मानली जाते. दिवाळी ते कार्तिकी पौर्णिमा या काळात Kolhapur आत धार्मिक प्रथा पहाटेच्या मंगलमय वातावरणामध्ये संपन्न होते.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.